हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे वेट लॉसची कहाणी. माझ्या वेट लॉसची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. मी तीन महिन्यात दहा के जी किलो कमी केलं आहे. ते कसं केलं मी हे तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला करायचं असेल तर बिना पैशाचंही हे वेट लॉस होतं. आपल्याला काहीही खायची गरज पडत नाही. आपल्याला जे पण खायचं आहे, सकाळी जर तुम्ही नाश्ता करत असाल तर तुम्ही नाश्ता पण केलं तर चालतो आणि जेवण जरी केलं तरी पण चालतं. त्यासाठी आपल्याला काही जरी खात असलो तर आपल्याला एकदम चावून चावून खायचं आहे. जोपर्यंत त्याचं पाणी होत नाही तोपर्यंत ते खाली जाऊ द्यायचं नाही. ज्यावेळेस पाणी होईल त्यावेळेसच तो घास गिळायचा. आणि सगळ्यात पहिलं आपण ताटामध्ये सगळ्यात पहिलं एक पोळी जर पोळी जर खात असाल तर एकच पोळी घ्यायची. मग तुमची काय भाजी असेल, सलाड असेल ते पण घ्यायचं, ते बारीक कट करून. आणि त्या एका पोळीचे आपल्याला पंचवीस ते तीस तुकडे करायचे आणि मग ते एक तुकडा बत्तीस वेळा तरी चावला गेला पाहिजे. जर जास्त चावलं तर आणखीनच चांगलं आणि खूप पटकन वेट लॉस होतं. जसं की माझं झालं आहे, मी कमीत कमी पन्नास वेळा एक घास चावते तर माझं तीन महिन्यामध्ये दहा किलो वजन कमी झालं आहे. मी तुम्हाला फोटोमध्ये पण दाखवील की माझं किती झालेलं आहे म्हणून. आणि त्याबरोबर तुम्हाला पाणी पण भरपूर प्यायचं आहे. कमीत कमी तीन ते साडेतीन लिटर पाणी प्यायचं आहे तुम्हाला. जर तुम्ही तेवढं पाणी पिला आणि तुम्ही जर हे व्यवस्थित खाल्लं चावून चावून तर तुमचं वजन तुम्हाला तिसऱ्याच दिवशी इतकं हलकं फील वाटतं, हलकंसं वाटतं की बस तुम्ही म्हणशाल की खरंच खूप मस्त आहे. आणि त्याला एकही रुपया तुम्हाला लागत नाही आहे, काहीच खायचं नाही आहे. तुम्ही जे पण खाल, तुम्हाला चहा जर प्यायचा असला तुम्ही चहा पण पिऊ शकता अर्धा अर्धा कप. तुम्हाला जर गोड काही खायचं असलं तर तुम्ही ते पण खाऊ शकता. असं नाही की गोड खाल्ल्याने वजन वाढतं म्हणून, पण ती तुम्ही जुलाबी जरी खाल्ली तर तुम्हाला ते बारीक बारीक चावून खायची आहे. आणि काहीही खा पण फक्त बारीक चावून खा. तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही वेट लॉस होणारच, तुमचा नक्की होणार. कारण माझं झालं आहे तर काहीच पैसे लागत नाही आहे आणि पाणी फक्त भरपूर प्या. पाणी भरपूर पिल्यामुळं पण वेट लॉस होतं. आणि तुम्ही बघा माझ्या व्हिडिओमध्ये पण बघा, मी तुम्हाला माझा फोटो टाकेल की किती माझं वेट कमी झालेलं आहे. माझं कशानेच होत नव्हतं. मी खूप फिरायचे, खूप वर्कआउट करायचे, पण माझं वेट कधीच लॉस झालं नाही. मी बिना वर्कआउटचं फक्त खाऊन असं बारीक चावून चावूनच माझं वजन कमी झालं आहे. तुम्हाला जर काही वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये पुन्हा विचारू शकता. तुम्ही काहीही खाऊ शकता, असं नाही आहे की त्याला फक्त डाळच खायची आहे, प्रोटीनच घ्यायचं आहे किंवा तुम्हाला गोड नाही खायचं आहे. सगळं खायचं आहे, फक्त चावून चावून खायचं आहे. आणि जेवणाला कमीत कमी तुम्हाला तीस मिनटं आरामशीर द्यायचे आहेत, तीस ते पस्तीस मिनटं, जास्त दिले तरी पण चालतील. असं नाही की तुम्हाला फक्त पाच दहा मिनटात जेवायचं आहे, पाच दहा मिनटात जेवायचं नाही आहे. अर्ध्या घंट्यामध्ये तुम्हाला कमीत कमी एक दीड पोळी खायचीच आहे. मग तुम्ही किती पण खा चालतंय, फक्त बारीक चावून चावून खा आणि रिझल्ट बघा. आणि जर तुम्हाला फरक पडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला पडला आहे, बिना पैशाचा फरक पडला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. आणि तुम्ही नक्की करा. मी असे बऱ्याच जणांना सांगितलेले आहे माझ्या मैत्रिणींना, त्यांनी पण केलं आहे आणि त्यांना पण फरक पडला आहे. त्याच्यामुळं मी तेच म्हणते, तुम्हाला आता कोणाचं बजेट आहे कोणाचं नाही आहे पैसे खर्च करण्यासाठी, त्यापेक्षा तुम्ही फक्त चावून चावून खा, तुम्हाला फरक पडेल. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.